नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्हीघुमक्कड. तर आज मित्रांनो आम्ही जात आहोत Dombivli वेस्ट इथे कोकण फेस्टिवलमध्ये. आणि आज आम्ही आमची लालपरी नेणार नाही आहोत, कारण मी मॅपवर चेक केला तर पूर्ण पलावा रेड दाखवते, पूर्ण ट्रॅफिक लागलेली आहे. तर आपण आपली गाडी इथे पार्क केलेली आहे, आपली लालपरी, आणि आज आपण जाणार आहोत आपल्या बाईकवर. तर बऱ्याच दिवसांनी आपण मोटो ब्लॉग पण केलेला नाही आहे, तर त्या आडाने आपला एक मोटो ब्लॉग पण होणार आहे. आणि मोटो ब्लॉगिंगसाठी मी धैर्याला आणि सायलीला लवकर नेत नाही, कारण बाईकवर जाणं थोडं रिस्की असतं. पण आज ट्रॅफिकमुळे आपण बाईक घेऊन चाललो आहे. तर आपली लालपरी तिथे पार्क आहे आणि आपली आम्ही घुमक्कडची फॅमिली. मित्रांनो ही बघा आमची आजी, आमच्या आजीचा मसाला बोलतो, यांचाच मसाला आहे तो. <laughs> योगाला रोकायला लागला ना मॅक्सी बघ, पिशवीन घालून नेला. येतं का? चालल्या Dombivli ला कोकण फेस्टिवलला. येतं का पालण्यान बसायला? नको घरांकोण ना आलतो यो असणार ना माणूस झोपले नाही घरांकोण ना. चले देरू. हे बघा कोकण महोत्सवचे बॅनर लागलेले आहेत, म्हणजे आता आपण लवकरच आपल्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहोत. पण मित्रांनो आपण आपली बाईक पार्क केलेली आहे आणि हा आहे कोकण फेस्टिवल.
व्हाईट वाली कार.
बाईक आणि कार
व्हाईट व्हाईट बाईक व्हाईट आहे नाही.
वाईट. ए तिथे जाऊ नको, भाजशील, चटका लागेल, हा गरम असतो. नको नको. अरे एवढी घाई कशाला?
हॅलो, अरे वा.
पडला. व्हेरी गुड. खालचं क्लिप कोलन काय नाही,
नाही मग काय फायदा ना आपला, या काय करायचं आपण? ही बॅट काय कामाची अंडरमला का बरोबर मारतो.
खालचं उडतच नाही, काहीतरी घे मग. चल सांगेल टॉपिक.
हा घे.
ए उडवलं नाही. चल बस झालं झालं.
मी केलतय.
काय घ्यायचा? ड्रोन? तो नको ड्रोन, आपण ओरिजिनल घेऊ नंतर, आपलं आपलं नंतर घेऊ आपण, ब्लॉगिंगसाठी ओरिजिनल घेऊ. हे किती रुपयाला? 50 का 10? पैसे वसूल झालं भैया सगळं. सायली
मी काहीतरी
का पार्लेजी वेरू
लास्टला पार्लेजी तरी अनेक.
आलू असा फेक.
अरे जरा हळू हळू.
पैसा का नाही येत?
दोन गेलं राऊंड. मला लास्टचं दोन ठेवा. तीन.
अरे व्यवस्थित फेक ना,
हे कुठं फेकते?
म्हणजे वरती फेक थोडा. हा आई
काही नाही रे, काही ना. देरू तर नुसताच फेकतं, काही कामाचा नाही, काही नाही. ए शेवटचं दोन मी फेकी ना. बस झाला, चल बस झाला. ए इकडं बघ.
दोन.
अरे यार गेलं 50 रुपये. हा केवढ्याला कापूरचा?
कापूर दादा 100ला आहे, हे 100ला आहे, 200ला आहे. लाईटवाले घेतलं तर 300 रुपयाला. कापूर, परफ्यूम, सेंट, नॉर्मल कापूर पण टाकू शकता तुम्ही, भीमसेनी कापूर टाकू शकता, लिक्विड वगैरे आहे, परफ्यूम वगैरे आहे, ते काही तुम्ही टाकू शकता.
याच्यात आपला नॉर्मल कापूर टाकायचा का वेगळा? तो केवढ्याला बरणी?
असं आहे. बरणी आपल्याकडे नाही, फक्त आपल्याकडे कापूरदान आहे. मार्केटमध्ये तुम्हाला कापूर वगैरे कुठेही अवेलेबल आहे.
गाडी तर आहे आपल्या घरी.
बोटिंग
इथे बसतो
हे आतमध्ये आहे बाई, खाली बघ खाली.
खाली वायर बियर होता बघून. सगळ्या बोट फुल आहेत. देरूला पण बोटिंग करायची इथे. इथे बोट एक पण खाली नाही आहे, म्हणून आता आम्ही जम्पिंग जॅकमध्ये चाललो. जम्पिंग जपाक काय बोलतो ना याला? का
जम्पिंग जपक
जम्पिंग जपाकमध्ये का?
मला पण नाही माहिती काय बोलतात त्याला.
हा बघा धैर्या जम्पिंग जपाकमध्ये घुसला लगेच. 2 मिनिटं पण थांबला ना बघ तो.
कुठे गेला?
तो वरती गेला.
गेला इकडे जा, इकडे.
बस चल धैर्या, आता बोटिंगमध्ये जाऊ. चल
दोन्ही पण,
दोन्ही चालव, दोन्ही.
दोन्ही दोन्ही.
इकडं बघ, ऑनलाईन आहे का?
तिथे ऑनलाईन मारा, कॅश घेऊन ये त्यांच्याकडून.
बसला बी का?
हा, एक राहिले, एक राहिले, यांचं घ्या.
भाऊ इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
जायचं का याच्यात खाली? याच्यात जायचं? हा.
जाऊ ना.
एवढा काय घाबरले?
जाऊ जाऊ.
देऱ्यासाठी आम्ही टी शर्ट घेत आहोत. मावळे आम्ही शिवबाचे. धीरू, बघ काय लिहिले ते.
पण घ्या नाही, आमच्यासारखे शोधून सापडणार नाही.
बाबा, मला प्लीज.
नको तो. ठीक आहे, इकडे आपण खाऊया का त्यांना. तर मित्रांनो, आम्ही हे घेतलेले आहेत कुरकुरे मोमोज. बघूया कशी टेस्ट आहे याची. कसा कसा?
बाबा, बाबा,
200ला होता. तर मित्रांनो, देरीने मागवलेला आहे बटाटा फ्राय. काय याला काय बोलतात?
बटाटा fry.
Spider potato, spiral potato, spiral spiral.
Spider.
पेरूच्या कपड्यांवर आहे स्पायडर.
तो स्पायडर ना, स्पायरल पोटॅटो आहे तो.
नाही.
काय पाहिजे? काय काय आहे?
ब्लूबेरी है, मिंट है, काला खट्टा है, ऑरेंज है, पाइनएप्पल है, रोज है, स्ट्रॉबेरी है.
ते तुम्ही दोघा दोघा पिता, मला कोण देईल? ते देण्या मला ना देणार देरी हो. Thank you. आज दाखव मला. काय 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 काय?
हो बाबा, बघितलं ते आता.
अच्छा, पैसे तूच द्या, पैसे देऊन टाका. हे आग लागले ते मोजिटोला. दे इकडे धरू.
स्मोक संपला.
काय ती तलवार ही पाहिजे? केवढ्याला ती? 100 रुपया.
थाली का नुसते पापलेट?
तर मित्रांनो, बघा, इथे बरेच सारे मच्छीचे स्टॉल आहेत आणि आम्ही इथे हॉटेल कोकण किनारावरून आम्ही एक पापलेट ऑर्डर केलेला आहे. आपला पापलेट द्या फक्त एक.
इकडे ये रे.
इथे बघू शकता तुम्ही, मच्छी आणि सगळे सी फूडची व्हरायटीज आहेत. जो आपला होता ना दापोलीच्या ब्लॉगमध्ये. चला, आता जायचा घरी का फिरायचा अजून?
नाही, माझी शॉपिंग राहिले.
तुझी कोणाची शॉपिंग काय? मित्रांनो, आपला पापलेट आलेला आहे. चला टेस्ट करूया. ए झाली, टेस्ट कर ग. लिंबू टाक पहिले.
मला.
ओव्हर कुक केले का? का
हा, वापडिंगटन वापडिंगटन.
मस्त आहे.
तुला नको झाली? मिक्स द्या, मिक्स पाहिजे ना? एक चॉकलेट दे, एक मिक्स दे. धैर्याने घेतलेला आहे मार्वलचा वॉच. धैर्य बघू, इकडे बघ कसा उघडतात. अरे डायरेक्ट घेऊन निघला. इथून उघड.
सोबत आहे. पप्पा
काय तो इकडे दाखव ना वर. हेल्मेट आहे,
हेल्मेट वाट
हेल्मेटवाला काय
शार्पनर शार्प इथून करा.
शार्पनर 40 रुपयाचा शार्पनर घेता.
30 रुपयाला
घे मग, चल काय घ्यायच्यात चल.
टाक याच्यात. इकडे बघ.
तर मित्रांनो आपला कोकण महोत्सव फिरून झालेला आहे आणि आता आपण इथून निघत आहोत. आणि यांना अजून भूक लागलेली आहे. कोणाकोणाला भूक लागली रे?
मला
धैर्य तुला पण भूक लागली?
धैरू रागवलाय.
आम्ही मोमोज खाल्ले, पापलेट खाल्ला, स्पायरल पोटॅटो खाल्ला, तरी पण आम्हाला भूक लागलेली आहे. तर भूक लागली तर आता जेवायला जावंच लागेल. जर कुठे जायचं जेवायला लवकर बोल, इकडे जोरात बोल ना, इकडे बघून. कुठे?
कोकण किंग.
उठसूट कोकण किंगलाच बोलतो. कधी पण आपण विचारलं जेवायला कुठे जायचं, कोकण किंग. कोकण किंगने काय पैसे बिशे नाही दिलं तुला प्रमोशन करायचं? कोकण किंगला उकरा लावा लागे. मित्रांनो पहिला कोकण किंग बोलत होते आणि आता यांना चायनीज कॉर्नर दिसला, यांचा मन बदललेला आहे. आता बोलतात की चायनीज खायला घालला. चायनीज की कोकण किंग?
चायनीज.
कोकण किंगला वापस जाऊ आपण, उद्या जाऊ.
उद्या उद्या जाऊ.
तर मित्रांनो आता आम्ही खूप मजा केलेली आहे.
उद्या कोकण.
आम्ही कोकण महोत्सव खूप एन्जॉय केला आणि आता आम्ही घरी जातो. इथून पार्सल घेतो आणि घरी जाऊन खातो. आणि अशा प्रकारे आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. होप तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जरूर
लाईक करो, शेअर करो, बाय.
बाय.
बायला तर मारे, बाय तर कर, नीट कर.